नामदार अब्दुल सत्तार यांच्या हुकुमशाही वृत्तीचा तीव्र निषेध नोंदवत प्रहार जनशक्ती पक्षानं त्यांच्याविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली.
महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक मंत्री असलेले अब्दुल सत्तार यांनी काल त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात गौतमी पाटील यांच्या कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी बोलताना पन्नास हजार लोकांना एक हजार पोलिसांनी मारावं, त्यांच्या टिंबटिंबची हाडे मोडावीत, त्यांना सोडू नका, तसंच पोलिसांना चुकीच्या पद्धतीने आदेश देऊन सामान्य लोकांना मारण्याचे आदेश दिले, त्यामुळं पोलिसांनी लाठीचार्ज केला, यामध्ये अनेक सामान्य लोक जखमी झाले आहेत. त्याच्या निषेधार्थ आज प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रतिमेला शेण मारून निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात जबरदस्त घोषणाबाजी करण्यात आली
असो, धिक्कार असो, अब्दुल सत्तारचा धिक्कार असो. या अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या मंत्री अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडीवर.
संघटनेचा अरे अपना बिडू
विजय असो. बच्चू कडू.
या मंत्री अब्दुल सत्तारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
आणि मुख्यमंत्री eknath shinde यांनी तातडीनं मंत्री अब्दुल सत्तार यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी प्रहारकडून करण्यात आली.
अब्दुल सत्तार महाराष्ट्र राज्यात मंत्री असलेले मागच्या वेळेससुद्धा रामभक्त बजरंगीबद्दल बजरंग बद्दल आपल्या हनुमानांबद्दल चुकीचं वक्तव्य केलं. त्याच्यानंतर काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी पाटीलबाईंचा जो प्रोग्राम ठेवला होता डान्सचा, त्याच्यामध्ये पोलिसांना एकेरी भाषा केलेली. या अब्दुल सत्तारला माझं सांगणं आहे, भडव्या तू एक मंत्री आहे, लोकप्रतिनिधी आहे, स्वतःच्याच मतदारसंघातील लो लोकांवर तू पोलिसांना लाठीचार्ज करायला सांगतो आणि पोलिसांबद्दल एकेरी भाषा करतो. काय म्हणाला अब्दुल सत्तार? ए पोलीस, ए पोलीस असं वक्तव्य केलं. पोलीस तुझ्या बापाचे गुलाम नाहीत, तुझे नौकर नाहीत. तू ज्यावेळेस ताफ्यात फिरतो, ज्यावेळेस पोलीस असतील त्याच वेळेस तू फिरू शक फिरू शकतो. जर तू यदा कदाचित भविष्यात सोलापूरला आलं, आज तुझं तुझ्या प्रतिमेला शेण फासलेलं आहे, शेण लावून आंदोलन केलेलं आहे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, भविष्यात तू आला तर तुझ्या गाडीवर किंवा तुझ्या तोंडावर शेण मारायला प्रहार जनशक्ती पक्ष मागं पुढं बघणार नाही.
या प्रसंगी बोलताना शहर प्रमुख अजित कुलकर्णी यांनी अत्यंत तीव्र शब्दात मंत्री अब्दुल सत्तार यांचा समाचार घेतला. या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे सदस्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.